फुटबॉल असोसिएशनचं स्थापना झाली होती एक साधारण दोन महिने झालेले दीड ते दोन महिने झालेले आपल्या इलेक्शनच्या कारणामुळे आणि बाकीचे इतर कारणामुळे आपण पत्रकार परिषद घेतलं नव्हतं पण आपले सुमेन दत्तजी आणि अविनाश प्रभू असतील म्हणजे आपले अध्यक्ष क्रिकेट बॉल असोसिएशनच्या इंडियाचे अध्यक्ष आहे तर त्यांनी आपल्याला एक साधारण एक वर्ष झालं वाटतं भेटून पण तेव्हा आम्ही मागच्या वेळी भी घेतलो होतो तेव्हा युनानी साहेब आणि मला भेटले होते आणि आम्हाला माहित होत की ह्या मागच्या काळामध्ये आणि आता पण आहे म्हणजे नुसतं भारतात नाही पण आंतरराष्ट्रीय लेवलवर पर पण लेवल हाय स्कोप तर आपल्या मुलांना कोणतरी पुढे जाऊन आपल्याला मुलांना प्रोत्साहन द्यायला पाहिजे आपल्या भागाचं आणि आम्ही मागे नाही पडायला पाहिजे त्या कारणामुळे आम्ही म्हटलं पिकल बॉल असोसिएशन इथं स्थापन करायला पाहिजे ह्या लोकल लेवलवर तर आम्ही सगळेजण म्हणजे आपल्या जिल्ह्याचे म्हणजे मेन तालुका विधानसभा असतील ते सगळेजण आपण मिळून एक असोसिएशन स्थापन केलं असेच आपण पुढच्या काळामध्ये आपल्या कोच पण असतील त्या पद्धतीने आपण कोच पण बघतोय की इथं स्थापन करायला आपले बाजूचे जिल्हा गोवा जिल्हा असेल आपले मुख्यमंत्री असतील प्रमोद सावंत असतील त्याच्यामध्ये पण त्यांनी भरपूर प्रोत्साहन दिलेलं आहे त्यांनी आपले हॉटेल असोसिएशनमध्ये पण त्यांचे भरपूर कोर्ट कन्वर्जन केलेले म्हणजे टेनिस कोर्ट असतील ते कन्वर्जन करून आपल्याला पिकल बॉल कोच केलेले तसंच असे कॉम्पिटिशन पण ठेवलेले आहे गोवामध्ये आपल्या मुंबईमध्ये पण इथं कॉम्पिटिशन्स होतातच आपले जी असतील जी असतील त्यांनी पण दोघे मिळून आपण कमिटी मिळून ते करतातच कॉम्पिटिशन पण मी तुम्हाला एक नुसतं आपलं पिकल बॉल मधून काय स्पोर्ट आहे आणि काय प्रकार आहे पिकल बॉल तो म्हणजे कोर्ट गेम आहे त्याचं कोर्ट डिमेन्शन साधारण बॅडमिंटन कोर्ट सारखेच डिमेन्शन आहे आपले पॉइंट सिस्टम साधारण टेबल टेनिसचे पॉइंट सिस्टम सारखे आहे त्या पद्धतीच आहे तो डबल्समध्ये खेळा घेतो असतो आणि सिंगल्समध्ये तो स्पोर्ट कुठलं पण एज लिमिट असं धरून नाही आहे सगळे एज लिमिट्स धरून घेऊ शकतात कशाला तो एकदम बॉडीला इंटेन्सिव्ह गेम नाही एवढं हा इंटेन्सिव्ह पण एवढं इंटेन्सिव्ह नाही आहे तो पुढं आंतरराष्ट्रीय लेवल पण आता खेळायला जातो असतो आणि इथून पुढं सेलिब्रिटीज पण आता भरपूर त्याच्यामध्ये भाग घेतात आहे तर ह्या पुढच्या काळामध्ये आम्हाला माहित आहे की ह्या सिंधुदुर्गामध्ये पण खेळामध्ये आणि क्रिके क्रीडामध्ये भरपूर मुलं सहभागी घेतात त्याच्यामध्ये तर शंभर टक्के मुलांना आपण प्रोत्साहन देऊ शाळेच्या लेवल पण असेल एक डिस्ट्रिक्ट लेवलवर पण असेल तर पुढच्या वर्षीपासून आपण शंभर टक्के कॉम्पिटिशन्स पण चालू करू पहिलं म्हणजे मुलांना म्हणजे इंट्रोडक्शन देणं आणि ट्रेनिंग देणं ते एक महत्वाचं असेल म्हणजे कोचिंग देणं तर पुढच्या काळामध्ये आपण शंभर टक्के एक चांगलं खेळाडू काही चांगली टीम तयार करून आपण आपल्या नॅशनल लेवलला खेळू शकतात असं बघू आपण आणि मी तेच माझी इच्छा म्हणजे असेल त्या पद्धतीने आपले म्हणजे माझे पण युराणी साहेब त्याच्या त्यांना पण त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे ते पण त्याच्यामध्ये सहभाग्य होईल पुढच्या काळामध्ये कशाला म्हणजे महत्वाचं काय असतो की उद्या म्हणजे मीडिया असेल काय मुलांना त्याच्यामध्ये अट्रॅक्ट करत आणि ते त्याच्यामध्ये युनानी साहेबामध्ये आहे की कोणतरी सोशल मीडियाच्या मार्फत असेल कशाला तो एक स्पोट आहे की एक सोशल मीडिया मधून इन्फ्लुएन्सर मधून भरपूर स्कोप मिळतो आपल्या आप पुढच्या यंग पिढीला तर तसंच युनानी साहेब पण त्याच्यामध्ये सहभाग्य होतील आणि आम्ही सगळे कमिटी मेंबर्स त्याच्यामध्ये आम्ही काय करू की आपण सहभागी करू सगळे भागात होईल बघेल की पुढच्या आपल्या नेबरिंग जिल्ह्यामध्ये रत्नागिरीमध्ये पण कसं आपण त्यांना पण मदत करू आपलं चंदगड पण असेल कोल्हापूर पण असेल त्यांना पण त्यामध्ये सहभागी कसं करायला कशाला ते, आपन ते, करा ते नवीन एक नवीन म्हणजे आता स्पोर्टला अजून एक सात पाच सहा वर्ष झालेले ऑलमोस्ट त्यापेक्षा जास्त झालेले आहे पण आपल्याकडे इथं येतोय तर त्याच्यासाठी आपल्याला आप चांगल्या पद्धतीने आपल्याला पुढच्या काळासाठी करायला पाहिजे तर आपण शंभर टक्के प्रयत्न करू आपले सुनील सुनील जैत्री असतील ते पण आपल्याला बाकीचे माहिती सांगतीलच तर मी एवढंच म्हणेन की आपण आपल्या मधून म्हणजे सोशल मीडिया असतील प्रिंट मीडिया असतील आपले चॅनल्स असतील त्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त युवकांना त्याच्याबद्दल माहिती द्या आपण पण तुम्हाला जास्तीत जास्त त्याच्या रुल्स रेग्युलेशनची माहिती देतो आपणच आणि आपण ह्या पुढच्या काळामध्ये शंभर टक्के त्याच्यामध्ये कोचिंग चालू करूच असंच मी म्हणेन आणि मी माझे दोन शब्द थांबतो